नमस्ते मुलांनो, शिक्षा इन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक गोष्ट ऐकणार आहोत. गोष्टीचे नाव आहे बोलणारे कासव. चला तर मग गोष्ट ऐकूया. एका तळ्यात दोन हंस आणि एक बोलके कासव राहत होते. त्यांची एकमेकांशी चांगली घट्ट मैत्री होती. उन्हाळ्यात तळे कोरडे पडायला सुरुवात झाली. हंसाने दुसऱ्या तळ्यात जाण्याचा निर्णय घेतला. कासवाला उडता येत नसल्यामुळे त्याला त्या तळ्यापर्यंत कसे न्यायचे असा प्रश्न निर्माण झाला. तिघांनी विचारविनिमय केला. कासवाने त्या दोघांना एक भक्कम काठी घेऊन यायला सांगितले. कासव म्हणाले, तुम्ही दोघे तुमच्या चोचीमध्ये काठी घट्ट धरून ठेवा, मी माझ्या तोंडाने काठी घट्ट धरून ठेवेन. मग आपण उडत उडत नव्या तळ्यात जाऊयात. कासवाची कल्पना ऐकून हंस म्हणाला, अरे जर तू मध्येच तोंड उघडलेस तर काय होईल याची कल्पना आहे का तुला? कासवाने आपण पूर्ण वेळ शांत राहू असे आश्वासन दिले. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी आपला प्रवास सुरू केला. आयुष्यात प्रथमच आकाशातून उडताना कासवाला असं सुंदर जग दिसत होते. कासव देहभान हरपून आजूबाजूचा परिसर पाहत होते. तळ्यापाशी त्यांना पोहोचायचे होते. त्या तळ्याचा रमणीय परिसर पाहून कासव म्हणाले, वा, काय सुंदर तळे आहे. आपण काय चूक केली आहे हे कासवाच्या लक्षात येण्याअगोदरच कासव वेगाने खाली येऊ लागले. कासवाने बोलण्यासाठी तोंड उघडले आणि काठीचा आधार सुटला. सुदैवाने कासव तळ्यात पडले आणि त्याचे प्राण वाचले, परंतु कासव धडा शिकले. तात्पर्य, काही गोष्टी करण्यापूर्वी वेळ आणि परिस्थितीचा विचार केला पाहिजे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा.